कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची.
नमस्कार, मी प्रभा राणे. आज मी आमच्या गावी कोकणात चालली आहे. मी आज बाय रोड कोकणामध्ये जात आहे, त्याचाच व्हिडिओ आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आम्ही मीरा रोड इथून पहाटे 7 वाजता आमची गाडी काढली आहे. पहाटेचे नयनरम्य दृश्य पाहत आम्ही मजल दर मजल करत आमची आता ही गाडी वेगाने पुढे चालली आहे. सध्याचे नवीन झालेले रस्त्याचे नूतनीकरण पाहत माझा हा प्रवास आता सुरू झाला आहे. आणि आता आम्ही इथे नागोठणे इथे थांबलो आहोत. इथे आम्ही मिसळपाव आणि कटवड्याचा आस्वाद घेऊन, चहा पिऊन आम्ही आता हा पुढचा प्रवास सुरू केला आहे. आणि आता आम्ही रात्री 8:45 वाजता बेळणे इथे पोचलो आहोत. मी बेळण्यातूनच पुढचा प्रवास करणार आहे. आता आम्ही इथे बेळणे इथे थांबून सर्वात प्रथम डिनर करणार आहोत आणि इथेच रात्रीचा जेवणाचा आस्वाद घेऊन आम्ही आता नंतर पुढचा प्रवास करणार आहोत. यथेच्छ जेवणावरती ताव मारल्यानंतर मी आता माझ्या घराकडची वाट सुरू केली आहे. अशा प्रकारे आम्ही रात्री 10 वाजता घरी पोचलो.